आज तारीख आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण गाजरचा लिलाव कव्हर करतो आहोत नाशिक मार्केटमधील. पाहू शकतोय गाजर सध्या जे ओर व्यापारी जमतायत. सातशे रुपयापासून लिलाव चालू झालेला आहे. नऊ रुपयाप्रमाणे गेलेला आहे. आशा करतो तुम्हाला आयडिया आले असेल गाजरच्या भावाचे. इथे पण लिलाव चालू आहे, बघू शकतो आपण.
पाच सौ, पाच सौ, सव्वा पाच सौ, कोबी दोन रुपये, सात सौ, सात सौ, सात सौ पाच, सात सौ दस, सव्वा सात, साडेसात, पावणे आठ, पावणे आठ, हे आठ सौ, सव्वा आठ सौ, तीस, चाळीस, पन्नास, हे नऊशे, नऊशे रुपये, नऊशे,
नऊशे रुपयापर्यंत गेलेला आहे भाव, पाहू शकतो.
ओ कॅरी बॅग हे.
नऊ रुपये किलो.
सत्तर, चार सौ, चार सौ, चार सौ, चार सौ, चार सौ, चार सौ, चारशे पाच, चारशे दहा, चार पंचवीस, चार तीस, चार पस्तीस, हा उतर उतर, चार पंचवीस, चार तीस, आणून देतात. चार पंचवीस, चार तीस, चार पस्तीस, चारशे चाळीस, चारशे पन्नास, चार पंच्याहत्तर, चार पंच्याहत्तर, चार ऐंशी, चार पंच्याऐंशी, चार नव्वद, पंजाब मेल, पाच सौ पाच, दहा, साडे पावणे ऐंशी, सहाशे रुपये, सहाशे, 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 सहाशे रुपये सगळे रोकडा.
सहाशे रुपये गेलेला आहे भाव.
चला, हे लेबल सत्तर आहे ना?
सो सहाशे ते नऊशे रुपयापर्यंत भाव आहे गाजरला आज.
छप्पन, छप्पन, लगाव नंबर.
शेवटचा आपण मार्केट कव्हर करणार आहोत आता.
चार सौ चार सौ, पाच सौ. अरे फक्त ते सात, सतरा, तेवीस वरती, तेवीस रुपये फोडायची, फोडून घ्या त्याला. पाच सौ रुपया, पाच सौ, सव्वा पाच सौ, छे सौ, छे सौ, सव्वा छे सौ, तीस, सहाशे तीस, सहाशे चाळीस, सहाशे पन्नास, सहा पन्नास, सहा पन्नास, सहा पंचावन्न, सहा पंचावन्न, सहा साठ, सहा पंच्याहत्तर, सहा ऐंशी, सहा नव्वद, सेवन अप, सेवन अप, सातशे रुपये, जगदंबा.
सात रुपये किलो गेलेलं आहे गाजर.
थर्टी थ्री, एकदम एकदम तेवीस.
आशा करतो गाजरचा पण तुम्हाला अंदाज आला असेल शेतकरी बांधवांना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील.
चार सौ, चार सौ, चार सौ.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.